गुढीपाडवा कधी? शुभ मुहूर्त काय? का आणि कसा साजरा करतात? मराठी नववर्ष दिन जाणून घेऊया. स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या मराठमोळ्या swamisamarth Bhakti या यूट्यूब चॅनलवर. यंदा 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्ष दिन आहे. या दिवसाचं नेमकं महत्त्व काय आहे? हा सण का आणि कशासाठी साजरा केला जातो? फक्त महाराष्ट्रातच हा दिवस साजरा केला जातो का? इतर राज्यात या दिवसाला काय नावाने संबोधतात? या दिवशीचा मुहूर्त असतो का? या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपण माहीत करून घेणार आहोत. चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून हिंदू नववर्ष साजरं केलं जातं. हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. हा उत्सव मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि आंध्र प्रदेशमध्ये साजरा केला जातो. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात असते. हिंदूंसाठी या सणाचं सांस्कृतिक महत्त्व आहे. मराठमोळी माणसं या दिवशी घराच्या बाहेर समृद्धीचं प्रतीक असलेली गुढी उभारतात. यावेळी खास पारंपरिक पोशाखात पूजा अर्चा करत गुढी उभारली जाते. यंदा 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा उत्सव आहे. या दिवसापासून हिंदू नववर्ष विक्रम संवत 2081 आणि शुभ चैत्र नवरात्रीचीही सुरुवात होत आहे. काही राज्यांमध्ये उगादी, चेटीचंद आणि युगादी आदी नावानेही गुढीपाडव्याला संबोधले जाते. नाव काहीही असले तरी उत्सव साजरा करण्याची पद्धत सारखीच आहे. तसंच उत्सवाचं महत्त्वही मोठं आहे. जाणून घेऊया शुभ मुहूर्त काय आहे. हिंदी कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीची सुरुवात 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी होणार आहे. या तिथीची समाप्ती 9 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी होणार आहे. यामुळे सूर्योदय तिथीच्या अनुसार गुढीपाडव्याचा उत्सव 9 एप्रिल रोजी मंगळवारी साजरा केला जाणार आहे. जाणून घेऊया गुढीपाडव्याचे महत्त्व आणि अर्थ. गुढीपाडव्याचा अर्थ झेंडा किंवा बॅनरशी संबंधित आहे, तर पाडव्याचा अर्थ महिन्याशी संबंधित आहे. हे रब्बी पिकाच्या कापणीचे प्रतीक आहे. याच दिवशी भगवान ब्रह्माने ब्रह्मांडाच्या निर्मितीची सुरुवात केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विजयाचे प्रतीक म्हणूनही महाराष्ट्रात गुढीपाडवा साजरा केला जातो. मान्यतेनुसार गुढीपाडवा सत्य आणि धार्मिकतेच्या युग सत्ययुगाची सुरुवातीचेही प्रतीक मानलं जातं. घरावर गुढी उभारल्याने नकारात्मक शक्ती दूर होते, जीवनात समृद्धी येते, सौभाग्य मिळतं असं मानलं जातं. या दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. या सणाला देशातील वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते.
संवत्सर पडवो, उगादी, युगादी, चेटीचंद किंवा नवरेह आदी नावानेही हा सण ओळखला जातो. पूर्वेकडील मणिपूर राज्यात साजाबू नोगमा पनबा चेईराओबा नावाने हा सण साजरा केला जातो. बघूया कसा साजरा करतात हा उत्सव. गुढीपाडव्याच्या दिवशी महिला सकाळी लवकर उठून स्नान करतात. त्यानंतर घरातील गुढी सजवतात. गुढी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावर चांदी, तांबे किंवा पितळेचा तांब्या उलटा ठेवला जातो. नंतर त्यावर स्वस्तिक तयार करून केशरी रंगाच्या कपड्यांनी तसेच लिंब किंवा आंब्याच्या पानांनी आणि फुलांनी सजवलं जातं. त्याला नवीन वस्त्र म्हणजे नवी कोरी साडी आणि ब्लाऊज पीस बांधून साखरेची माळ बांधली जाते. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी उभी केली जाते. गुढी उभी केल्यानंतर त्याची पूजा केली जाते. त्यानंतर संपूर्ण घर रंगीत फुलांनी सजवलं जातं. घराबाहेर रांगोळी काढली जाते. घराला अशोकाच्या किंवा आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं जातं. या दिवशी सर्वजण नवे कपडे परिधान करतात. या दिवशी मिरवणुका आणि शोभायात्रा काढल्या जातात. संध्याकाळी घरी पुरणपोळी आणि श्रीखंडाचा बेत आखला जातो. प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे या दिवशी गोडधोड करत असतो. या दिवशी आरोग्य चांगलं राहण्यासाठी कामना केली जाते. त्यासाठी आयुर्वेदानुसार कडुलिंबाच्या पाल्यात ओल्या खोबऱ्याचा किस आणि गूळ मिसळून खायला दिला जातो. आता बघूया गुढीपाडवा का साजरा करतात. गुढीपाडव्याच्या अनेक पौराणिक आणि दंतकथा आहेत. या दिवशी ब्रह्माने सृष्टी निर्मिती करण्यास सुरुवात केल्याचंही सांगितलं जातं. याच दिवसापासून ब्रह्माच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचं युग पुन्हा सुरू झाल्याचंही सांगितलं जातं. त्याचमुळे या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. एका कथेनुसार रावणाला पराभूत केल्यानंतर 14 वर्षाचा वनवास संपून राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येला आले होते. त्यामुळे प्रभू रामांच्या विजयाचा जल्लोष म्हणूनही गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढी म्हणजे ब्रह्माचा झेंडा घरात फडकवला जातो. प्रभू रामाने रावणावर मिळवलेल्या विजयाचा ध्वज म्हणूनही या गुढीकडे पाहिले जाते. या संदर्भात आणखी एक ऐतिहासिक सत्य सांगितलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना पराभूत करून राज्याला मोगल शासनाच्या तावडीतून मुक्त केलं होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून महाराष्ट्रात गुढी उभी केली जाते. प्रजेच्या राजाचं स्वागत करण्यासाठी ही गुढी उभारली जाते असं सांगितलं जातं. अशा गुढीपाडव्याच्या शुभ सणासाठी सर्व स्वामी भक्तांना आपल्या मराठमोळ्या swamisamarth Bhakti या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांना येणारं नववर्ष सुख, समाधान, शांती, आरोग्यदायी आणि धनवर्षावाचं जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री swamisamarth.